नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण मसाला वांग रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी वांगी घेतलेली आहे, ती मध्ये आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून वांगेही काळी पडणार नाहीत. आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला करून घेऊ. यासाठी मी 2 मोठे कांदे घेतले आहे, खोबरं घेतलं आहे, आलं आणि लसूण घेतलेला आहे. हे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. कांदा आपण तेल घालून छान असा भाजून घेऊ. चांगला असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा हा भाजून तयार झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊ. त्यानंतर यावर आपण खोबरं घालून घेतलं आहे, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे सर्व भाजून झाल्यावर आपल्याला मिक्सरला एकत्र दळून घ्यायचं आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. भाजी आपण कुकरमध्ये करणार असल्याने येथे मी कुकरमध्ये 3 चमचे तेल घातलं आहे आणि जिरे मोहरी घालून घेत आहे. तसेच आपण वाटून घेतलेला मसाला यामध्ये मी घालून घेत आहे. मसाला हा आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. यामध्ये मी मसाले घालून घेत आहे. येथे मी पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धना जिरा पावडर घालत आहे, तसेच 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे आता आपण छान मिक्स करून परतवून घेऊ. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपला मसाला हा परतून तयार झालेला आहे. आता यामध्ये मी मटण मसाला घालून घेत आहे. 1 चमचा आपल्याला मटण मसाला घालून घ्यायचा आहे. मटण मसाल्याने भाजीला एक वेगळीच चव येते. आता आपण यामध्ये वांगी घालून घेऊ आणि ती चांगली 5 मिनिटं आपण छान मसाल्यामध्ये परतवून घेऊ.
यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत आणि मसाला हा 5 मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये मसाल्याची चव ही पूर्णपणे उतरल्या गेली पाहिजे. त्यासाठी मी 2 मिनिटं झाकण ठेवत आहे आणि मसाला हा शिजू देत आहे. 2 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून वांगी ही मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचे आहेत. भाजीत आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मसाल्याचं पाणी होतं ते मी मिक्स करून घेतलेलं आहे, ते यामध्ये मी घातलेलं आहे. भाजी आपल्याला कितपत पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहेत आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊ. आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि साहित्यही खूप कमी लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.